कर्जत उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य सेविकेला आरोग्य तपासणीसाठी आणलेल्या आरोपीकडून अश्लील शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. या घटनेचा निषेध करत आरोग्य कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारलंय. या घटनेची तक्रार कर्जत पोलीस ठाण्यात करण्यात आली असून चोवीस तास बंदोबस्त देण्याची मागणी आता करण्यात आली आहे. उपजिल्हा रुग्णालयात दुपारी दीडच्या सुमारास आंतररुग्ण विभागात सहाय्यक अधिसेविका सविता पाटील राऊंडसाठी आल्या होत्या. दरम्यान हाणामारीच्या घटनेतील जखमी आरोपींना आरोग्य तपासणीसाठी रुग्णालयात आणण्यात आलं असता बाहेरून आलेल्या संगीता रवींद्र मोरे यांनी सविता पाटील यांच्या कानाखाली लगावली, त्यामुळे त्या बेशुद्ध होऊन जमिनीवर आदळल्या. त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना लगेचच उपचारासाठी दाखल करण्यात आलं. सदर महिलेने रुग्णालयात अपघात विभागात कार्यरत असणारे डॉक्टर मालशेजकर वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर चंदरमुनी मोरे, डॉक्टर म्हात्रे, शिवानी साळुंखे अधिपरिचारिका, अश्विनी बाबर अधिपरिचारिका या सर्वांना गलिच्छ भाषेत शिवीगाळ केली. त्यामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारलं असून बाह्य रुग्णसेवा ही बंद आहे. उपजिल्हा रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी कर्जत पोलीस ठाणे गाठलं आणि निवेदन सादर केलंय. तसेच संगीता मोरे यांच्यावरती सरकारी अधिकारी आणि कर्मचारी यांना दमदाटी करत मारहाण करून सरकारी कामकाजात अडथळा निर्माण केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.